जय भवानी जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेला उपस्थित शिक्षण मंत्री दादा भुसेजी जिल्हा प्रमुख चरण चौरे सिद्धिताई वस्त्री नगराध्यक्ष रमेश जी बारसकर साईनाथ भाऊ अभंगराव सचिन सुरवसे संतोष पाटील सुनील पाटील बाळासाहेब चौरे प्रकाश गवळी संगीता वसेकर दीपक गवळी स्वाती गवळी समाधान पाटील बाळासाहेब भोसले अक्षय सावंत दिगंबर चौरे चेतन गवळी व्यासपीठावरील सर्व आपल्या युतीमधील सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या तमाम इकडे विनंती करायला आलोय येत्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत है आणि या निवडणुकांमध्ये उमेदवार आपले जे आहेत युतीचे त्यांना विजयी करा म्हणून मी आपल्याला सांगायला आवाहन करायला विनंती करायला आताच आपण दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांना श्रद्धांजली वाहिली आहे एक दुःखद घटना महाराष्ट्राने पाहिली आहे आमचा सकाळी अतिशय सडेतोड स्पष्ट वक्ता गेल्याचं दुःख आहे आणि अशा प्रसंगात निवडणुकांचा प्रचार करण्याचं कठीण काम देखील आपल्याला करावं या निवडणुका झाल्या लोकसभा विधानसभा आता हे सगळे व्यासपीठावर आपले सर्व कार्यकर्ते आहेत समोर बसलेले कार्यकर्ते आहेत आणि हेच कार्यकर्ते आपल्याला निवडणुका जिंकून देत असतात हा खाली बसला चांगला एकदम खाली बसा एवढ्या एवढ्या पोलीस त्यांना पुढे येऊ द्या ते पुढे येऊ दे पुढे येऊ दे कसा खाली बसा बर उन्हामध्ये आपण या ठिकाणी बराच टाइम उपस्थित आहात आणि ही निवडणूक मी म्हणत होतो कार्यकर्त्यांची आणि खऱ्या अर्थाने मोहळ आणि पेरूर हे गट पेरूर जिल्हा परिषद आणि दरखेड जिल्हा परिषद आणि मोहळ मुळ तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मी आपल्याला एवढंच सांगतो या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आमच्या नेत्याने या निवडणुकांमध्ये आम्हाला निवडून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलोय की आपले जे उमेदवार आहेत उमेदवारांची नावं देईल बाबा मला प्रियांका आणि जे उमेदवार आहेत तू आहे काय सगळे बर ठीक आहे नंतर द्या मी बोलतो आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीला विनंती मी करायला आलोय मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली लेख लाडकी लखपती योजना आपण सुरू केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला मुलींना उच्च शिक्षण आपण शंभर टक्के मोफत केलं शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये केंद्राचे सहा हजार रुपये आपले सहा हजार रुपये देण्याचा शेतकरी सन्मान योजना आपण निर्णय घेतला पीक विमा योजनेमध्ये सवलत दिली अनेक योजना आपण केल्या युवकांसाठी केल्या बहिणींसाठी केल्या भावांसाठी केल्या शेतकऱ्यांसाठी केल्या आणि या योजना सगळ्यात लाडकी बहीण योजना ही आवडती योजना माझी आहे आणि ती योजना सुरू करताना अनेक संकट अडथळे आले तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वर्षाला किती खर्च आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आपल्याला भराव लागतात पण आम्ही थांबलो नाही आम्ही घाबरलो नाही आम्ही धाडस केलं हिंमत दाखवली की लाडकी बहीण योजना सुरू झाली पाहिजे आम्ही देखील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलाय सर्वसामान्याचं दुःख काय ते आम्ही जवळून पाहिलंय आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ही योजना सुरू करायचा निश्चय आम्ही केला काही लोक कोर्टात गेले काही लोक म्हणाले हे फक्त चुनावी जुमला आहे काय होणार नाही परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता एकनाथ शिंदे आम्ही ठरवलं ही राबवायची आणि आपल्याला हे सांगतो कुणी माईकाला लागला तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही मला काही लोक विचारतात निवडणुकीमध्ये तुम्ही तर एकवीसशे रुपये सांगितले बोला हो सांगितले योग्य वेळी तेही आम्ही देणार तिथेही मागे हटणार नाही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आश्वासन आपण दिलंय बोला हो तेही आम्ही दिलंय तेही योग्य वेळी आम्ही राबवणार एक बैठक मुख्यमंत्र्यांची आमची झाली आहे एक कमिटी गठीत केली आहे आल्यानंतर देखील आम्ही निर्णय शेतकरी आमचा माय बाप आहे अन्नदाता आहे या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा माझ्या लाडक्या बहिणींचा हे काय आम्ही जे करतोय हे सर्व सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे कितीतरी लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करत काही लोक आपल्या प्रपंचाला आधार देत आहेत काही लोक आपल्या मुलाबाळांच्या फिया भरत आहेत काही लोक औषधोपचार करत आहेत कितीतरी अशा सक्सेस स्टोरी आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि तेच त्यांचं पोट दुखी आहे ती त्यांची जळजळ मळमळ अरे तुम्ही तर एक रुपया दिला नाही अतिवृष्टी झाली पाणी गेलं सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतीच नुकसान झालं काही नाही दिलं पण आम्ही बत्तीस हजार कोटीच पॅकेज सरकारने दिलं शेतकऱ्याच्या माग उभे राहिलो तेव्हा आम्ही सांगितलं शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही त्याप्रमाणे आम्ही मदत केली आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आम्ही घेणार नाही या एकनाथ शिंदेने अडीच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्र फिरला शेतावर गेला, शेता गेला जिथे आपत्ती संकट आलं तिथे एकनाथ शिंदे पोहोचला आणि म्हणून मला पद येता जाता पुन्हा येतात पण मला जी महाराष्ट्राने ओळख दिली या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून मला समाधान आहे आनंद आहे जिथे महाराष्ट्र मध्ये जातो तर माझ्या लाडक्या बहिणी असत त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो माझे लाडके भाऊ शेतकरी उभ्या असतात त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो एक प्रेम एक जिवाळा आपुलकी जाणवते हेच ती कमाई आमची हीच आहे अरे किती पैसे कमवले किती प्रॉपर्ट्या कमवल्या कोण बघायला जात नाही पण किती माणसं कमवली किती माणसांचं प्रेम कमवलं हे महत्वाचं आहे ते कमवायचं काम आम्ही करतो हे आमची कमी आहे आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगेन की या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा भेटा जाऊन आलो त्याला आपणच जे निधी लागला आणि <coughs> त्याचबरोबर ऐंशी लाखाचा खर्च चरणराज जे सर्व मंडळी केला आमदार अपर तहसील कार्यालय बंद स्थगिती आदेश दिला मोहन नगर परिषद जिंकली तुम्ही त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने साडे चारशे कोटी रुपये ते ऐंशी हजार रुग्णांचे प्राण वाचले हे पैसे हे पैसे तुमचे आहे आणि हे पैसे तुमच्या अडचणीसाठी दिले पाहिजे आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे त्यासाठी आमचा जन्म झालाय आणि म्हणून म्हणून मी आपल्याला विनंती कराल काही थांबा तुम्हाला बोलतो आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पेनूर आणि पेनूर आणि नरखेड इथं चिरंजीव चौरे आणि संतोष पाटील इथं आपली संगीता वसेकर पण आहे पंचायत समिती आणि कोण कोण आहे ते पंढरपूर तालुका लक्ष्मी टाकी जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदन शिवे पंचायत समिती उमेदवार रोहिणी महेश साठे गोपाळपूर जिल्हा परिषद उमेदवार प्रियांक अशोक परांडे आणि पंचायत समिती वाकरी सागर गोडसे ते सगळे जे काही युतीचे उमेदवार आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीचे त्यांना आपल्याला मतदान करायचं मी विनंती आपल्याला करायला आलो आणि आपल्याला मी एवढंच सांगेन जे आपले युती मधले उमेदवार आहेत त्यांची नावं काही राहिली असतील परंतु आपल्याला एवढं सांगेन की या भागाचा विकास करायचा असेल ही ग्रामीण भागाची निवडणूक आहे शहरामध्ये विधानसभेत तुम्ही आम्हाला मतदान केलं नगर परिषदेमध्ये केलं महापालिका झाल्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती गावाचा विकास करण्याच्या निवडणूक या निवडणूक आहे आणि उद्या उद्याचं भवितव्य बा काय सुद्धा करणारे हे निवडणुका आहे तुमच्या फुलाबाळांचं भवितव्य सुरक्षित करणाऱ्या हे निवडणूक आहे या ठिकाणी विकास गंगा आणणारी हे निवडणूक आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढी विनंती करतो की या भागामध्ये जे काय पाण्याचा विषय आहे सीमा भोगामध्ये जोड कालवा करणे बाबत हे बघा इथं जियार आहे हा जियार आता मी आपल्याला सांगतो दीपक कपूर जे आहेत आमचे सेक्रेटरी त्याला मी तात्काळ सांगतो आणि याला आपल्याला न्याय देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते केल्याशिवाय आपण काही लोक येतील आश्वासन देतील परंतु आपल्याला सांगतो आम्ही खोट आश्वासन देणार नाही आता निवडणुकांमध्ये येतील लाडक्या बहिणी भावांना काय काय सांगतील पण मी आपल्याला सांगतो या भावाने आपल्या भावा सरकारने हे फक्त भाऊबीजाने निवाळी नाही किंवा निवडणुकांपुरती ओवाळणी नाही तुम्हाला दर महिन्याला कायम स्वरूपी तुमच्या खात्यात जमा होणारी ओवाळणी आपल्याला कि या निवडणुकांमध्ये जे उमेदवार आपले आहेत या सगळ्यांना मतदान करा सात तारखेला या ठिकाणी जे आपल्या स्वाती दीपक गवळी संगीता वसेकर जिल्हा परिषद आणि चरण चौरे घेतलं तुझं नाव संतोष पाटील आणि म्हणून आपल्याला मी सांगतो मी काय काय केले ते आता मी इथं सांगत नाही मोळ पंढरपूर आळंदी पालखी महामार्ग पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळालं मी मुख्यमंत्री असताना खंडारपूरला भाविक जाताना पेनूर जवळ अभ्यास झाला होता ना त्यात पाच भाविक ठार झाले होते या उमेश पाटील या सोलापूर जिल्हाध्यक्ष ट्रॉमा केअर सेंटरची मागणी आहे नक्की उभं करू आपण या भागातून उजनी डावा कालवा जातो मात्र हा कालवा ठिकठिकाणी -ति नादुरुस्त आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत भविष्यात कालव्याच्या दुरुस्ती बरोबर त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे हे देखील आपण करू आणि म्हणून मोहळ तालुक्यामध्ये जे जे काही आवश्यक आहे ते या ठिकाणी केलं जाईल कृषी प्रक्रिया उसावरील प्रक्रिया उद्योगाची आवश्यकता आहे त्या देखील लक्ष घालू आपण त्याचबरोबर राऊरी कृषी विद्यापीठाशी निगडीत कृषी विज्ञान केंद्र मोळला आहे मात्र त्याच काम राजू बरोबर चालत नाही काही आवश्यक आहे ते करू आणि आम्ही घरात बसून कारभार नाही हा करत बांधावर जाऊन करतो बांधावर जातो शेतावर जातो आमच्याकडे फेसबुक लाईव्ह नाही आहे फेस टू फेस आहे आणि त्यासाठी मी आपल्याला वडवळ नागनाथ मंगळवेढा माशिर एक्केचाळीस तीर्थस्थळांच्या विकासासाठी सत्याऐंशी कोटी आपण अक्कलकोट तीर्थक्षेत्र योजना याला आणि त्याच बरोबर प्रधानमंत्री सडक योजना दोनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे रस्ते पूल यासाठी सत्याहत्तर कोटी मंजूर केलेले आहे खड्डेमुक्त रस्त्यासाठी जिल्हा परिषदेचाळीस रस्ते फुलांच्या दुरुस्तीची काम आपण हाती घेतलेली आहे म्हणून मी आपल्याला एवढच सांगतो मोहळ तालुक्याला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही काही लोक सांगत असतील पण काही चिंता करू नका मी अरे बाबा मी उपमुख्यमंत्री आहे अरे बाबा मी मुख्यमंत्री पण होतो मी उपमुख्यमंत्री आहे त्यामुळे चिंता नसावी पैसे विकासाला मिळतील कुठेही डाव उजव केलं जाणार नाही आणि म्हणून जी जी काही कामं असतील ती करण्याच या ठिकाणी मी शब्द देतो हो, आणि आपल्याला माझी विनंती आहे पाटील आपल्या उमेदवार नाही तिथं आपल्या आघाडीचा धर्म पाळा आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे बघा तुमचं हे सगळं जे काय जे विकास काम आहे सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना कुठली योजना कुणी सांगितलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही कुठली योजना बंद होणार नाही म्हणजे नाही आणि म्हणून आता इकडे सगळे आहे उमेश दादा राजू दादा कोलक चरण दादा पन्नास वर्षापासून शिबा सीमा सीना भोगवती जोड कालवा जो राणीसाहेबांपासूनचा नारायण राणीसाहेबांचा नी पाठपुरावा करता पण मी आपल्याला शब्द दिला या ठिकाणी सांगता आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटले आता कपूर लवकर वरून भेटवा लाग म्हणजे उतरत हे मार्गी लावून आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या सात तारखेला सात तारखेला काय आणि काय नाही इथं अरे बाबा एक लक्षात घ्या जनतेसमोर कोण आहे का जनता जनार्दन सर्व आहे इथं मालक कोणी नाही आहे मालक ही जनता आहे आणि मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भूई सपाटी जनता करून टाकते हा महाराष्ट्राचा इतिहास आहे हा भूमीचा इतिहास आहे म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले कायदा शिवसैनिक ठेवा निवडणुका तर येतील जातील परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे ही जबाबदारी आणि म्हणून सत्ता काय येते जाते माणसं बदलत जातात पण अधिकारी तिकडेच असतात त्यामुळे अधिकाऱ्याला चिंता करायची काय तुम्हाला गरज नाही आणि म्हणून सात तारखेला मात्र धनुष्यबान असे तिथं धनुष्यबाण घड्यावर असेल घड्या राजी पुत आहे त्याने बरोबर पुतारी वाजवलेली आहे पण त्याचा धनुष्य बाण अरे धनुष्यबानस आहे ना जे काय उमेश पाटील आपले कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत त्यांना देखील आपल्याला मतदान आणि त्यांना देखील आपल्याला विजय करायचा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला आधी आलेला यांना तुम्ही मतदान करा बाकी विकासासाठी निधी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द हा शब्द पाहणारा एकनाथ शिंदे मी जास्ती उगाच अधिकच का तुम्हाला माहित आहे ना दोन हजार बावीस ला या महाराष्ट्रामध्ये पाहिलं ना आपण क्रांती घडवली ना आपण सर्वसामान्यांच्या मनात सरकार आणलं की नाही एकनाथ शिंदेच्या माग पन्नास आमदार उभे राहिले विश्वासामुळे शब्द कमिटमेंट पाळणारा कार्यकर्ता नेता म्हणून एकनाथ शिंदेची ओळख आहे त्यामुळे मी तुम्हाला जे जे त्यातला एकही शब्द खोटा नहीं। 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 शब्द नाही हा तुम्हाला मी देऊन जातोय फक्त निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी योग्य पद्धतीने मतदान करा आणि या आपल्या महा आघाडीला आपण निवडून द्या नितीन निळे पंढरपूर तालुक्यातले नितीन पोकरापूर नितीन ने हे आपले उमेदवार आहेत त्यांनाही देखील आपले राजूची तुतारी जिल्हा नियोजन सदस्य हलका <laughs> अरे विहिरी फोडून फोडून इथपर्यंत आला त्या मेहनत करतो म्हणून आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी मला आणखी एक सभा आहे पंढरपूर टाकळी जिल्हा परिषद गट दीपक जालिंदर चंदन शिवे आणि रोहिणी महेश साठे टाकळी पंचायत समिती गण दोघांचे निशाने आहेत धनुष्यबा दनुश्वान, धनुष्यबाना समोरचं पण बटन दाबा आणि आपल्याला या उमेदवारांना विजय करा कुठे घेतलं नाव अरे आता सगळे नाव घेतले डबल घेतले ते का। तुम्ही काही काही लक्षात लक्षात ठेवू नका फक्त निशानी ठेवा बाकी नका बस आणि एवढ्या सात तारखेला तुम्ही महायुतीला मत म्हणजे विकासाला मत महायुतीला मत म्हणतो तुमच्या गावाचा विकास झाला पाहिजे तुम्हाला या भागामध्ये पाणी रस्ते ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे ग्रामीण भागाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या निवडणुका फार महत्वाच्या आहेत फक्त मतदान करण्यापुरती मर्यादित नाही तर उद्याच तुमचा भवितव्य घडवणाऱ्या या निवडणुका आहे मुला बाळांच भवितव्य घडवायचं निवडणूक आहे हा तुमच्या भविष्याचा फैसला घडवणाऱ्या निवडणूक आहे आणि म्हणून सगळ्यांनी सात तारखेला बरोबर मतदान करा आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा एवढीच विनंती आपल्याला करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र